हरियाणात जाऊन राहायचं.
क्यों?
मराठीत नाही येत ना इथे.
बट क्यों जबरदस्ती मराठी बोलने का? पण क्यों?
मुंबईत मराठी हिंदी भाषेवरून परत एकदा खळबळ उडाली आहे. भांडूपमध्ये पिझ्झा मागवणाऱ्या एका मराठी कुटुंबाला मराठीत बोल म्हणणंच महागात पडलंय. पिझ्झा तर मिळालाच नाही, पण डिलिव्हरी बॉयनं हुज्जत घालायला सुरुवात केली आणि बघता बघता व्हिडिओ व्हायरल झाला. 10 मेला भांडूपच्या साई राधा सोसायटीत राहणाऱ्या डॉक्टर वैदेही पाठक आणि त्यांच्या मुलानं डॉमिनोजमधून पिझ्झा मागवला, पण कॉलवर बोलणारा कर्मचारी हरियाणवीत भाषेत बोलत होता. वैदेही ताईनं त्याला थेट सांगितलं, आमच्याशी मराठीत बोला. त्यानंतर डिलिव्हरीला आला रोहित नावाचा पोरगा, तो सुद्धा तसाच हिंदीत हरियाणवीत बोलू लागला. वैदेही ताईंनी त्यालाही सांगितलं, बाबा मराठीत बोल ना, पण पठ्ठ्यानं नकार दिला आणि वरून हुज्जत सुरू केली.
हरियाणात जाऊन राहायचं.
क्यों?
मराठीत नाही येत ना इथे.
बट क्यों जबरदस्ती मराठी बोलने का? पण क्यों?
है यहाँ पे ऐसे ही.
कौन बोला इसे?
आम्हाला येत नाही हिंदी.
नहीं आता तो फिर नहीं ऑर्डर करने का ना.
आता तो पैसेच देत नाही.
हाँ,
अरे मन पैसे.
पैसेच देत नाही आता.
नहीं देने का ना पैसा. हाँ ठीक है ठीक है,
लावून ठेवलंय नुसतं. ऑर्डर ऑर्डर खराब द्यायची, धंदा चुकीचा करायचा.
बोलो बोलो और बोलो. दिखाओ ना, ऑर्डर खराब है तो दिखाओ, ऑर्डर खराब है तो दिखाओ ना मेरे को.
फोन करना पड़ा ना मेरे को तुमको कि ऑर्डर ढंग से भेजो.
मैंने फोन किया था आपको, मैंने स्टार्टिंग कॉल किया था, मैंने आपको एड्रेस पूछने कंफर्म करने के लिए कॉल किया था.
करतोय का फोन? त्या संजय पाटीलला कर फोन.
हाँ किसको भी करो, मैं जब आता नहीं मैम जबरदस्ती मराठी बोलने का.
तेरा तो अरे बोल तू पण बोल.
हाँ बोलो ना,
मेरा वीडियो नहीं निकालने का, मैं तुम्हारा निकाल सकती हूँ.
क्यों? बट क्यों ये जबरदस्ती है? तू मेरा वीडियो मत निकाल, मैं तुम्हारा वीडियो निकालूंगी, ये कौन सा जबरदस्ती है?
अरे मैं हॅलो.
हाँ लगाओ ना.
या घडलेल्या संपूर्ण प्रकाराचं वैदेही यांनी घटनाक्रम सांगितलाय.
काही नाही, आम्ही ऑर्डर दिली. ऑर्डर दिल्यानंतर आम्ही ऑनलाईन पेमेंट केलं होतं आणि आम्हाला तो काय पहिले हरियाणी लँग्वेजमध्ये बोलवत होता, आम्हाला कळलं नाही, म्हणून आम्ही त्याला रिक्वेस्ट केली की एक तर मराठी बोला किंवा हिंदी बोला. मराठी बोला तर तो चवताळला. तो बोलला क्यों जबरदस्ती है क्या, मराठी में बोलना ही चाहिए क्या, नहीं आता है तो क्या करेगा, ये तो आपका जबरदस्ती दादागिरी हो गया क्या, हम नहीं बोलेगा मराठी, अगर इतना ही है मराठी का तो फिर तुम मराठी होटल से खाना मंगवाया करो या मराठी लोगों से खाना मंगवाया करो, हिंदी लोगों से खाना मत मंगवाया करो, असं त्यांनी म्हटलं. आणि हा मुद्दा त्यांनी मुद्दामून त्याला बहुतेक तिकडनंच निघताना कोणीतरी तिथनं पाठवलं असेल की ऑर्डर देताना आम्ही म्हटलंच होतं ना की जो मराठी समझता है उसको बात फोन दो, हम ऑर्डर देना चाहते हैं. मे बी त्याचं काय इंटेन्शन आहे त्याला माहिती. मी आता रिक्वेस्ट करेल की त्यांनी ज्या पद्धतीने सगळ्या सोशल मीडियावर फॉल्स व्हिडिओ आणि बिना आम्हाला काही कळता, म्हणजे It was an unpredictable thing. तर त्यांनी माफी मागावी जाहीरपणे आणि सगळ्या तिथनं ज्या ज्या ठिकाणी त्यांनी व्हिडिओ व्हायरल केला तिथनं तो डिलीट करावा. पुढे जाऊन तो कुठल्या पण दुसऱ्या वेबसाईटला तो व्हिडिओ मिसयूज करू शकतो आणि पुढे मागे जर आम्हाला काही झालं तर he will be responsible. माझ्या पोरावर या माझ्यावर पण काही त्यांनी काही अजून ॲक्शन्स घेतल्या किंवा हल्ले केले सूडबुद्धीने, तर तो रिस्पॉन्सिबल राहील. तो म्हणजे रोहित लवेरा आणि डॉमिनोज स्टेशन्स, ते लोक रिस्पॉन्सिबल राहतील.
हा प्रकार समोर येताच सोशल मीडियावरील लोक तापलेत. #SpeakMarathi trend सुरू होतोय आणि लोक म्हणतायत, आपल्या मुंबईत आपल्या राज्यात मराठीच बोलणार. पिझ्झा थंड झाला असेल पण मराठीची आग मात्र चांगलीच पेटली आहे. Bureau report, Maharashtra news 24.